केळापुरात उड्डाणपुलाविरोधात चिमुकल्यांचे आंदोलन, अंडरपासची ठाम मागणी. केळापूर गावाच्या बाहेर सुरू असलेल्या उड्डाणपुलाच्या बांधकामामुळे शाळकरी मुलांची मोठी गैरसोय होत असल्याचा गंभीर मुद्दा समोर आला आहे. उड्डाणपूल उभारणीमुळे शाळेत जाण्यासाठी मुलांना थेट रस्ता ओलांडता येत नसून त्यांना सुमारे 200 मीटर पायी जाऊन आणि पुन्हा 200 मीटरचा फेरा मारून शाळेच्या रस्त्यावर जावे लागत आहे. त्यामुळे लहान मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या पार्श्वभूमीवर शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी गावातून फेरा काढत उड्डाणपुलाजवळ तीव्र आंदोलन केले. आम्हाला अंडरपास बोगदा द्या, अन्यथा हे उड्डाणपूल नकोच, अशी ठाम मागणी विद्यार्थ्यांनी केली. अंडरपास उपलब्ध झाल्यास शाळकरी मुलांसह गावकऱ्यांची ये जा सुरक्षित व सुलभ होईल, असे आंदोलकांचे म्हणणे आहे. याआधीही ग्रामस्थांनी विशेष ग्रामसभा घेऊन उपविभागीय अधिकारी केळापूर, जिल्हाधिकारी यवतमाळ, आमदार राजूभाऊ तोडसाम, खासदार प्रतिभा धानोरकर, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी तसेच महामार्ग प्रकल्पाचे प्रोजेक्ट मॅनेजर अभिजित जिचकर यांना निवेदन दिले आहे. वेळोवेळी प्रत्यक्ष भेटी घेऊनही अंडरपासच्या मागणीवर अद्याप ठोस उपाययोजना झालेली नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया ग्रामस्थांनी व्यक्त केली. अंडरपास दिला नाही तर उड्डाणपूल नकोच या भूमिकेवर गावकरी ठाम असून प्रशासनाने तातडीने निर्णय न घेतल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशाराही देण्यात आला आहे. चिमुकल्या मुलांच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष न करता प्रशासनाने त्वरित दखल घ्यावी, अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.